गोष्ट वजा हुशार ससा आणि कपटी कोल्हा. एके दिवशी जंगलात एक मोठा हत्ती, एक ससा आणि एक कोल्हा राहत होते. हत्ती खूप दयाळू आणि शांत स्वभावाचा होता. ससा चपळ आणि हुशार होता, पण कोल्हा मात्र खूप कपटी आणि स्वार्थी होता. एका दुपारी कोल्ह्याने विचार केला, जर मला हत्तीच्या पाठीवर बसायला मिळालं तर सगळे प्राणी मला मोठा समजतील. मग तो हत्तीजवळ गेला आणि म्हणाला, मित्रा हत्ती, आज मी थकलो आहे, थोडं अंतर तुझ्या पाठीवर बसू दे ना. हत्ती दयाळू असल्याने म्हणाला, ठीक आहे, बस. कोल्हा आनंदाने हत्तीच्या पाठीवर बसला आणि जंगलात सगळ्यांसमोर मिरवू लागला. ससा हे पाहून हसला आणि म्हणाला, कोल्ह्या, तू हत्तीच्या पाठीवर बसला म्हणून मोठा झाला असं नाही ना. कोल्हा रागावला आणि म्हणाला, तू काय जाणार, मी या जंगलाचा राजा आहे आता. हे ऐकून ससाला एक कल्पना सुचली. त्याने कोल्ह्याला सांगितले, जर तू खरंच राजा आहेस तर नदीचं पाणी थांबवून दाखव. कोल्हा आवंढा गिळून म्हणाला, ठीक आहे, बघ मी कसं थांबवतो. तो नदीकाठी गेला आणि हाताने पाणी थांबवायचा प्रयत्न करू लागला, पण पाणी त्याच्या पंजातून निसटून गेलं. हत्ती आणि ससा हे पाहून मोठ्याने हसले. ससा म्हणाला, बघ कोल्ह्या, मोठेपणा दाखवण्यात नव्हे, कामात असतो. कोल्ह्याला आपली चूक समजली आणि तो लाजला. तो म्हणाला, माफ कर मित्रांनो, मी पुन्हा कधी गर्व करणार नाही. ते तिघे पुन्हा मित्र झाले आणि जंगलात आनंदाने राहू लागले. शिकवण, मोरल: गर्व केल्याने नव्हे, तर चांगल्या कामानेच माणूस किंवा प्राणी मोठा होतो.